जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज संध्याकाळी फेरफटका मारूया गावचा आणि नंतर क्रिकेट खेळायला जाऊया. तर थोडंसं फिरून फिरून जाणार आहोत आपण. तुम्हाला थोडंसं भडगाव गाव एक्सप्लोअर करून दाखवतो. चला चल लवकर. होय नी, काय जाग नाही ती, काय घराकडेच आहेत काय? जाग नाही तुमची. चला फिरून येते जरा. चंपी, नामल्या, मोती आणि पिडग्या. चला. अशा रे वाट बघा कशी खतरनाक. लास्ट टाइम पण आपण आलेलो इकडे. तर इथून जाऊन मग देवळाकडनं उतरूया आपण, तिकडे जाऊया क्रिकेट खेळायला. मस्त वाट एकदम. काय हा मासं आताचा कुर्ले बिरले काय नाही ना?
हलव ना गेला.
चंपी चल. मित्रांनो, वाफे बघा कसे जाळून ठेवलेत, पद्धतशीरपणे काम आहे. अशा वाफ्यातनं चालायची मजाच वेगळी. इथून जाऊया आपण आज क्रिकेट खेळायला. अशा वाफ्यातनं चालायला गावात वेगळीच मजा आहे. वाफ्यामधनं पूर्ण शेती सुकलेली असते आणि वाफे पूर्ण जाळून ठेवलेले असतात. अशा वाफ्यांमधनं चालायला खूप वेगळी मजा येते. चला आपण थोड्याच वेळात पोहोचूया आपल्या जागेवरती क्रिकेट खेळायला देवळाकडे. आज आपण वेगळ्या वाटेने आलो होतो, थोडंसं एक्सप्लोअर करत करत. अजून तुम्हाला काय काय नवीन नवीन भेटलं तर दाखवतो. चला चल. मित्रांनो, आवळ्याचं झाड बघा तुम्ही, छोटे छोटे लागलेत कुठे कुठे. आणि गावचा सुंदर नजारा, किती शांतता आहे तुम्ही विचार करू शकता इकडे. आणि आपल्या शहरा भागामध्ये असं सगळं बघायला नाही मिळत, गावाकडेच आहे सगळं सुख. खूपच सुंदर वातावरण आहे. असे वाफ्या वाफ्यांमधनं चालायला वेगळीच मजा येते. इथून थोडंसं छोटंसं व्हाळ आहे, जे आपण मगाशी छोट्याशा साकवावरून आलो. प्रभव बघा कसा चालतोय फास्ट. हे पेंडे बघा कसे लावून ठेवलेत पद्धतशीरपणे.
खूपच सिस्टमॅटिक असतं गावात सगळं कारभार. हे भाताचे पेंडे असतात, झिजरल्यानंतर इकडे लावतात भाताचे पेंडे, बघू शकता तुम्ही पद्धतशीरपणे. आणि हा भडगावचा नजारा बघा, त्या डोंगरावर जायचं आपल्याला नंतर. सुंदर एकदम. हा मगासचा व्हाळ होता आणि ते देऊळ बघू शकता तुम्ही तिकडे भडगावचं. काल आपण तिकडे क्रिकेट खेळतो, तर आज पण चाललो आहे तिकडे क्रिकेट खेळायला. अशी वाट आहे व्हाळातनं. पावसाळ्यातनं तर इकडून कोण येऊ नाही शकत, पूर्ण पाणीच पाणी असतं. हे बघा मित्रांनो, सीन बघा, सुकून, बाकी काय बोलू नाही शकत. खूपच शांतता आहे, नुसता पक्ष्यांचा आवाज आणि टेन्शन फ्री वातावरण आहे ते इकडेच आहे, मुंबईला अजिबात नाही. चला जाऊया देवळाकडे, क्रिकेट खेळूया आपण. मित्रांनो, पोहोचलोय देवळाकडे. कालसारखी पोरं क्रिकेट खेळत आहेत. चला त्यांना जॉईन होऊया आपण पण. मित्रांनो, आता थोडा वेळ खेळूया क्रिकेट. आता फुल मजा घ्या क्रिकेटची. क्रिकेट प्लस कॉमेडी दोन्ही पण.
करून टाकता हवं तो.
शी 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 शी.
काय माझे मेरन कॅच कशी काय की मार नाही, बाहेर बाहेर. इथं वन नाही बॉल, जा जा, घे बाबा घे.
सिक्स.
नाही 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 गजू, नाही गजू, जा जा. धावा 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 धावा. नो.
मी आलो.
पप्पानी लावलेली आहे तुझ्या गाला. आईला तो गेलो. हे तर रांगेकडे ना पवार सुंदर किती गेले?
मित्रांनो, काळोख झालाय आणि संध्याकाळचं दृश्य बघा मंदिराचं, खूपच सुंदर. चला जाऊया घराकडे आणि आपण जेवून घेऊया. बाबा आलेत, बाबांशी गप्पा मारूया जरा. कुत्रे हुशार होते पण त्यावेळेस.
हो, आणि सुमाराच्या कुत्र्याक आवरा नाही कोणच्या.
हा.
कोणच्याच नाही. आणि माका आता घेऊन कडे त्यांचे रानकडे कोणी लोक असले तर सभेत बसायचा नाही, आपण बाजू बसायचं.
अच्छा.
त्यांना जर काय तुम्ही काहीतरी मस्करीनं असो हात केला तर त्याच्या धावायचो.
बापरे बाप.
असो कडेक बसायचा. अशी दोन कांबळी फाटल्यान लोकांक रानात गेलेलं.
बापरे.
तर आपण गेलो का आपण काहीतरी ते आपल्या थेच्या पुढे बसले तर आपण हडे येऊन बाजू बसलो.
बापरे.
काय तो कुत्रो नाही मी सांगत असला तर ते डोळे पंढरून नाहीतर काहीतरी असं रागान बोलला काय ना असं वर वर असं असं कुत्रो काय.
<laughs> चला आता जेवून घेऊया आपण गरमागरम भाजी आणि पूर्ण हेल्दी जेवण कोकणातलं. चला हिला पण थोडंसं देऊया.
काय बोलला?
मांजर पण नुसती मागे मागे आली. चला व्लॉग एंड करूया, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.